लाडक्या बहीण योजनेमध्ये पण अडचण येत आहे दादा.
काल कोंढव्यात एटीएसची काल कोंढव्यात एटीएसची कारवाई झाली.
लाडक्या बहीण योजनेमध्ये पण अडचण येत आहे.
कुणाला
दादा, कोंढव्यात एटीएस कारवाई झाली.
कुणाला
शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भात आता पूर आलेले आहे.
अहो, त्याच्या संदर्भात जोपर्यंत आपल्या ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, विशेषतः मराठवाडा, आपल्या इकडचा सोलापूर, तिकडं जळगाव वगैरे, पालघर, कोकणातलं किंवा विदर्भातले काही, तिथं ह्या सगळ्याच्या बाबतीमधले सगळे पंचनामे आणि सगळे पूल किंवा रस्ते किंवा काय हे सगळे यायला थोडासा वेळ लागतोय. परंतु तरी देखील आत्ता आम्ही जे बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे ते दिवाळीच्या आत त्यांना डीबीटीवर कसे पैसे देता येतील ह्याबद्दलचा प्रयत्न चालू आहे. आणि काल चीफ सेक्रेटरी कारण चीफ सेक्रेटरी पण आमच्याबरोबर होते की तुम्ही सगळ्या कलेक्टरांशी बोलून ताबडतोब ते सगळा जी काही माहिती आहे ती गोळा करा, कारण एकदा तुम्ही प्रस्ताव पाठवला परत दुसरा प्रस्ताव तुम्हाला पाठवता येत नाही. नाही नाही आमच्या पाठीमागचं जे पाठवलं त्याच्यात ही चूक राहिली, ती चूक राहिली, त्याच्यावर थोडासा विलंब लागतो. पण तुम्ही पाहिलं असेल तिथं अमितभाई पण म्हणाले की तुम्हाला मी मदत करीन आणि काल आम्ही पंतप्रधानांना पण विनंती केली.
दादा, काल
दादा दादा कर्जमुक्तीचा निर्णय, कर्जमाफीचा निर्णय खरं तुम्ही शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकता.
दादा, काल कोंढव्यात एटीएसची कारवाई झाली.
आता ही खरी वेळ आहे, त्यांची दिवाळी देखील त्यांची दिवाळी देखील गोड होऊ शकते.
त्याच्याबद्दल बत्तीस हजार कोटीचा पॅकेज जाहीर करताना मुख्यमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलंय. तू तू ऐकलं नसशील तर पुन्हा ती क्लिप पहा.
ओके दादा.
दादा, परिवार मिलनमध्ये सगळं खाणार दादा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.